नमस्कार, lakshmicha paulaniमध्ये आपल्याला इंटरेस्टिंग असा प्रोमो पाहायला मिळणार आहे. दिवाळीची घाईगडबड सुरू झालेली असते आणि चांदेकरांच्या घरात सगळेजण मिळून फराळ बनवत असतात. इथे रोहिणीचं डोकं जरा जास्त चालायला लागतं. तिच्या डोक्यात एक प्लॅन येतो, सगळेजण इथे मग्न आहे तर आपण जाऊन त्या ग्रंथाची वाट लावायची. त्याच्यासाठी ती रूममध्ये जाते आणि मग तिथे ती पाण्याचं जग भरून जाते. एक एक पान फाडणं हे किती दिवस चालणार, त्यापेक्षा अख्ख्या ग्रंथाला पाण्यात डुबवते, म्हणजे कसं आपलं काम एकदम सोपं होईल. ह्या विचाराने ती ग्रंथ घेते आणि मग पाण्याचा भरलेला जग त्याच्यावर ओतणार. तितक्यातच समोरून कला येते आणि कलाने रूममध्ये येऊन पाहिलं तर काय, इथे रोहिणी ग्रंथावर पाणी ओतते आणि हे पाहिल्या पाहिल्यानंतर तिने त्यांना थांबवलं, त्यांच्या हातातनं ग्रंथ घेतला आणि ते तिची जी वरात काढलेली आहे ती सगळ्यांना पाहायला आवडणार. त्यासाठी आपण पुढे पुढील भागामध्ये पाहूया यांचं काय होते. पण इथे मात्र एक आणखी गोष्ट पाहायला मिळते. इकडे अद्वैत ताला मला पाहतो आणि इकडे सोहमशी बोलण्यासाठी तो जातो. सोहमला तो विचारू लागतो की अनामिका आता तुला डिवोर्स द्यायचं म्हणते तर तुला काय वाटतं? तर तो म्हणतो आम्ही दोघंजणं वेगळं झालेलंच बरं, कारण माझं आणि तिचं असं वेगळं काही नातं निर्माण झालंच नाही कधी. मी खूप प्रयत्न केला तिच्याशी जुळवण्याचा, पण मला खरंच तिच्याशी कधीच जुळवता आलेलं नाही. तर इथे अद्वैत प्रेमाने आता भावाला विचारतोय, तुझ्या मनात नक्की आहे तरी काय, कुणासाठी तुझं मन इतकं तुटतंय? तर तो सांगू लागतो, काजलवर मी जीवापाड प्रेम केलं, पण घरच्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या हट्टासाठी मी त्या अनामिकाशी लग्न तर केलं, पण तिच्याशी कधी जुळवलं शकलोच नाही आणि करेल का नाही हेही माहीत नाही. काजलबरोबर मी सुखी संसाराचे स्वप्न पाहिली आहे.